नमस्कार बालमित्रांनो, आज आपण विरामचिन्हापैकी एक म्हणजेच अपूर्णविराम या विरामचिन्हाविषयीचा आज अभ्यास आपण करणार आहोत. मग हे अपूर्णविराम कधी आणि कोठे वापर करायचा हे आपण आज पाहणार आहोत. जेव्हा आपण एखादे वाक्य लिहित असतो तेव्हा ते वाक्य लिहित असताना त्या वाक्याच्या अखेरीस आपल्याला जर एखाद्या वस्तूची, नावांची इत्यादी यादी तसेच तपशील द्यायचा असेल तेव्हा अपूर्णविराम हे आपण वापरत असतो. उदाहरणार्थ कसे मग बघा, प्रदूषण एक शाप आहे. आई काय काय काम आहे? अशा वेळेस आपण अपूर्णविराम हे चिन्ह वापरतो.